लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. सव्वीस जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणींचा हप्ता होणार जमा. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार याची उत्सुकता महिलांमध्ये होती. जानेवारी महिन्याचे अनुदान हे सव्वीस जानेवारीच्या आसपास दिले जाणार अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता सव्वीस जानेवारी या दरम्यान मिळून जाणार आहे. तसेच लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हा हप्ता देण्यात येणार आहे अशी माहिती आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री यांनी दिली. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.